महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्याचा सन्मान सोहळा व स्नेहभोजनाचे आयोजन. बुधवारी होणारा कार्यक्रम हा रविवार रोजी होणार. दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्याचा सन्मान सोहळा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन हे बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी करण्यात आले होते, परंतु काही पॅथर ज्येष्ठ कार्यकर्ते हे महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई व नागपूर येथे गेलेले आहेत. ते या कार्यक्रमास उपस्थित राहू शकत नाहीत, म्हणून हा कार्यक्रम रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी केज शहरातील महात्मा फुले नगर भागातील JK function hall येथे संपन्न होणार आहे. तरी केज शहरासह तालुक्यातील दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन लखन हजारे, शरद धिवार, अशोक गायकवाड यांनी केले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील व शहरातील अनेक पॅथर दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी चळवळीसाठी मोठे योगदान दिलेले आहे. सध्या दलित चळवळीमध्ये युवक तरुण कार्यकर्त्यांची फळी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु पूर्वी पॅथर म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या कार्याला उजाळा मिळावा व त्यांच्या कार्याची तरुण कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळावी व त्यांची प्रेरणा घेऊन चळवळ पुढे नेण्याचे काम करावे. दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी मोठा संघर्ष उभारून स्वतःचे आयुष्य हे समाजासाठी झिजवून चळवळ पुढे नेण्याचे काम केलेले आहे, म्हणून ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान होणे गरजेचे आहे. या संकल्पनेतून लखन हजारे, अशोक गायकवाड, शरद धिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी 12 वाजता शहरातील महात्मा फुले नगर भागातील JK function hall येथे केज शहरासह तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा व स्नेह मोजण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी केज शहरासह तालुक्यातील दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक लखन हजारे, अशोक गायकवाड, शरद धिवार यांनी केले आहे. माध्यमांशी बोलताना आयोजकांनी सांगितले की दलित चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा व स्नेहभोजनाचे आयोजन हे बुधवार रोजी केले होते, परंतु काही ज्येष्ठ कार्यकर्ते हे महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई व नागपूर येथे गेले होते. ते सध्या त्यांच्या नातेवाईकाकडे आहेत असे काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आयोजकांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली.
व त्यांनी सांगितले की आम्ही बुधवार रोजी होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहू शकत नाही, म्हणून हा कार्यक्रम बुधवारऐवजी रविवारी करण्याचे नियोजित केले आहे. पुढे बोलताना आयोजक म्हणाले की हा कार्यक्रम भीमनगर, महात्मा फुले नगर, क्रांतीनगर या शहरातील विविध ठिकाणी राहणाऱ्या सर्व युवकांच्या व चळवळीतील युवा कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून संपन्न होणार आहे, अशी माहिती दिली.
सर्वांना जय भीम. येणाऱ्या 10 तारखेला जो दलित चळवळीतील कार्यकर्ते पॅन्थर आहेत त्यांचा मान सन्मान, त्यांच्या कार्याचा आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. तर आम्हाला पॅन्थरचे फोन आले की 6 डिसेंबरला गेलेले आहेत, कुणी बाहेर गावाला आहे, मग 10 तारखेला आम्ही अवेलेबल होऊ शकत नाही आणि ह्या कारणासाठी आम्ही हा कार्यक्रम येणाऱ्या रविवारी 14/12/2025 रोजी JK function hall, Nalanda विद्यालय ह्या ठिकाणी ठेवणार आहोत. तरी सर्व पॅन्थरनी तालुक्यातील याची दक्षता आणि नोंद घ्यावी.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. केज तालुक्यातील जुने पॅन्थर जे भूतना भविष्यामध्ये त्यांचा सत्कार व त्यांना मान सन्मान देऊन आतापर्यंत कधी न बघितलेला हा कार्यक्रम आमचे मित्र योगेशभाई गायकवाड व आमचे सहकारी मित्र लखनभैया हजारे हे जी कार्यक्रम आयोजित केला होता, तो कार्यक्रम 10 तारखेऐवजी 14 तारखेला ठेवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 तारखेला जे अभिवादन करण्यासाठी तालुक्यातील जी आम्ही यादी काढली होती, ती यादीतील भीमसैनिक व जुने पॅन्थर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई असेल, नागपूर असेल व पानगाव असेल, या विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी गेले होते. त्या कारणास्तव त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला तर ते त्यांच्या फोनवरून आम्हाला बोलण्यात आलं की आम्ही 10 तारखेला येऊ शकत नाही, हा कार्यक्रम तुम्ही पुढं घ्या. याच्यामुळं आज आम्ही ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या रविवारी 14 तारखेला हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपला सत्कार घेऊन जावे, ही मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो.
आमचे मित्र शरद धिवार व अशोक गायकवाड व मला अनेक फोन आले की दलित चळवळीमधला आम्ही जो हा कार्यक्रम ठेवला होता मान सन्मानाचा व स्नेहभोजनाचा, की या काय तांत्रिक गोष्टीमुळं काय पॅन्थर उपस्थित राहू शकत नाहीत, पण आमचा पूर्णपणे प्रयत्न असा आहे की 100% केज तालुक्यातील पॅन्थर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजेत. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आज आमचे दोन्ही मित्र यांच्या मनावरती पोस्टपोन करून दिनांक 14 रोजी रविवारी JK function hall या ठिकाणी ठेवलेला आहे. व मी सर्व पॅन्थर व दलित चळवळीतील कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. माझ्यासोबत या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक शरद धिवार, अशोक गायकवाड व त्याचबरोबर सहसंयोजक मध्ये आमची सर्व जी टीम आहे त्यामध्ये योगेश गायकवाड असतील, परवीन मस्के असतील, रोहित कसबे असतील, धीरज मस्के असतील, बबलू साखरे असतील, अक्षय वाघमारे असतील, किरण जोगदंड असतील, बाळा इंकर असतील, त्याचबरोबर विवेक बनसोड असतील, प्रीतम खरात असतील, त्याबरोबर प्रेम मस्के असतील व अनेक जे याच्यातले संयोजक आहेत यांच्या वतीनं आम्ही आवाहन करतात की या कार्यक्रमाला जास्तीत जास्त दलित चळवळीतील पॅन्थरांनी सहभागी व्हायचं आहे व त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे व त्याचबरोबर स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे, एवढीच मी विनंती करतो.
साखरे,
त्याचबरोबर मी या चळवळीतील केंद्र असणाऱ्या भीमनगर असेल, क्रांतीनगर असेल व फुलेनगर असेल इथल्या सर्व युवकांच्या वतीनं व संयोजक कमिटीच्या वतीनं आम्ही आवाहन करता सर्व पॅन्थरांना व सर्व भीमसैनिकांना चळवळीतल्या की या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घेण्यासाठी दिनांक 14 रोजी रविवारी ठीक 1 वाजता JK function hall या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे व या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, kejbeed.